सर्वप्रथम सर्वांचं आपल्या TAKE BOY Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. तर आज तुम्हाला सांगणार आहे WhatsAppवरील स्टेटस कशा पद्धतीतून तुम्ही हाईड करू शकता. हाईड म्हणजे काय सगळ्यात पहिले सांगतो. जसे की समजा WhatsAppवर कुणी स्टेटस ठेवला असेल तर तो स्टेटस तुम्हाला दिसणार, पण दुसऱ्या कोणी जर तुमचा फोन घेतला आणि तो जर स्टेटस बघायचा म्हटलं तर त्याला स्टेटस दिसणार नाहीत. तर ते कशा पद्धतीतून सेटिंग करायचं आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिले तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनललाही तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि प्रत्येकाने एक लाईक करा आणि व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेअर नक्की करा. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो आजचा जो व्हिडिओ आहे तो विदाऊट स्किप करता पहा, म्हणजेच तुम्हाला समजणार आहे, नाहीतर तुम्हाला समजणार नाही. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण लगेच स्टार्ट करू. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो व्हॉट्सअप जे काही आहे ते अपडेट करणं गरजेचं आहे. तुमचा अपडेट नसेल तर प्ले स्टोअरवरून तुम्ही अपडेट करून घ्या. अपडेट केल्यानंतर मी इथून पुढे ज्या की तुम्हाला टिप्स जे सांगणार, ज्या की कुठली बी तुम्हाला सांगणार सेटिंग्स करायच्या काय, ते तुम्हाला फक्त विदाऊट स्किप करता पाहिजे आहे. त्यानंतर व्हॉट्सअप ओपन करून घ्यायचा आहे. व्हॉट्सअप ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर काही असा इंटरफेस येईल, जे की माझं नवीन व्हॉट्सअप आहे ते मी ओपन केलं आहे. त्यानंतर तुम्ही इथे अपडेट्समध्ये जाणार. जसं की समजा तुम्ही कुणाला फोन बघायला दिला समजा, तर तो काय करणार, डायरेक्ट इथं अपडेट्सवर जाऊन इथून स्टेटस बघू शकता, जे की बघू शकता अशा पद्धतीतून स्टेटस आहेत माझे, जो की तो इथून इझिली अशा पद्धतीतून स्टेटस अशा पद्धतीने तो बघू शकतो. तर त्यासाठी तुम्हाला सांगणार आहे, समजा काय करा, तुम्हाला दुसऱ्याच्या हातात तुम्ही फोन दिला आणि तुम्हाला वाटत असेल की जे की हे स्टेटस आहेत ते त्याला दिसले नको पाहिजेत, त्यासाठी तुम्हाला सांगतो इथे एक सेटिंग करायची आहे. सर्वात महत्त्वाचं की जी की स्टेटसवर अशा पद्धतीने प्रेस करायचं आहे, म्यूट करून घ्या, जेवढे की स्टेटस असतील सगळे इथे तुम्हाला इथून अशा पद्धतीतून म्यूट करून घ्यायचे आहे. तर आता तुम्ही बघू शकता जे की पूर्ण मी बॅक येतो. तर आता मी व्हॉट्सअप ओपन करतो. ओपन केल्यानंतर तो समजा असा स्टेटसमध्ये गेला आहे, त्या अपडेट्सवर क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता त्याला स्टेटस दिसणारसुद्धा नाहीत आणि तो म्हणणार स्टेटसच कुणी ठेवलेले नाहीत आणि तो स्टेटस बघू पण शकणार नाही आणि समोरच्याला समजणार पण नाहीत की याने स्टेटस जे की आहेत हाईड केलेले आहेत. जर समजा तुम्हाला जर हे स्टेटस बघायचे असतील तर कशा पद्धतीतून तुम्ही बघू शकता. सगळ्यात पहिले तर तुम्ही बघू शकता म्यूट अपडेट्स इथे क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर बघू शकता जे की सगळे स्टेटस आहेत ते आपण अशा पद्धतीने म्यूट केलं. फक्त त्याच्यावर क्लिक करा, अशा पद्धतीतून स्टेटस तुम्ही बघू शकता. जे की अशा पद्धतीने क्लिक करून तुम्ही स्टेटस जे काही आहेत ते सगळे स्टेटस अशा पद्धतीतून बघू शकता. आणि त्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने म्यूट अपडेट्सवर क्लिक केल्यानंतर सगळे जे की स्टेटस आहेत तुम्हाला इथे इझिली दिसून जातील. ही एकदम सिम्पल ट्रिक आहे, समोरच्याला समजणार सकट नाही की तुम्ही जे की तुमचे जे की स्टेटस आहेत ते म्यूट केलेले आहेत का नाहीत. आजचा व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही ट्रिक बऱ्याचशा जणांना माहिती नसेल आणि तुम्हाला माहिती होती का नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.